हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर वाईट सवयी ह्या लवकर लागतात, त्या लावायची आवश्यकता पडत नाही, पण त्यामुळे जीवन अवघड होते आणि चांगल्या सवयी लावायला वेळ लागतात, पण त्यामुळे आयुष्य सोपी होते. तर हाऊस हाऊस मेकरसाठी काही टिप्स किंवा काही चांगल्या सवयी आहेत त्याबद्दल आपण बोलूया. पहिली टिप्स की रात्री जेव्हा आपण पूर्ण स्वयंपाक करतो तर तेव्हा पूर्ण किचन रूम आणि किचन ओटा सर्व क्लीन करून त्यानंतरच आपण झोपायला हवं आणि सोबत भांडे वगैरे सर्व क्लीन करायला हवे. तसं बघितलं तर मी किचन ओटा आणि बाकी किचन रूम तर क्लीन करून घेते, पण जी के भांडी असतात ती होत नाही, तर तरी पण मी ते काही कारणामुळे होत नाही, पण लवकरच ती पण मी क्लीन क्लीन करून त्यानंतरच झोपण्याचा प्रयत्न करणार. आणि दुसरी हॅबिट म्हणजे की सकाळी लवकर उठणं. सकाळी लवकर उठण्याचा खूप मोठा फायदा आहे, कारण की सकाळी लवकर उठलं तर आपले कामे खूप पटापट होतात आणि लवकर होतात. त्यामुळे कसं आहे की कारण की आपण वेळानं उठलं तर आपले कामं कामं म्हणजे कामं अशी लेट होतात आणि पूर्ण सर्व कामालाच वेळ होतो. त्यामुळे सकाळी लवकर उठणं हे खूप चांगली हॅबिट आहे. आणि त्यानंतर की टाईम वेस्ट नाही करायचा. आपण कसं एक काम केलं आणि बसून राहणं असं नाही करायचं. आपले जे काम आहे ते टाईमवर आणि टाईम पटापट जितके लवकर होता येईल म्हणजे करता येईल तितक्या लवकर करण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे कसं आहे, आपण जर अशी चांगल्या हॅबिट लावल्या, कसं आहे हॅबिट आपण आज करतो उद्या करतो, पण ते हॅबिटला कंटिन्यू ठेवणं खूप आवश्यक आहे. आणि जसं की जे हॅबिट असते किंवा आपल्याला म्हणजे निरंतर ते करत राहणं आणि मनावर घ्यायचं, मना म्हणजे मनावर घ्या घ्या घ्यायचं की नाही बा मला ही चांगली हॅबिट लावायचीच आहे, किंवा जेवण केल्यानंतर मला वॉक करायचं आहे, फाईव्ह मिनिट टेन मिनिट असो काही पण असो, हा वॉक करायचाच आहे. तर अशामुळे कसं असते, आपण आपली हॅबिट लागते ते. आपण किती आपण जर असं म्हटलं की आज करतो उद्या सोडून देतो, अशा ते को कोणतीच चांगली हॅबिट लागत नसते. आपल्याला ती निरंतर आणि मनावर लागते की नाही मला ही चांगली हॅबिट लावायचीच आहे. आणि स्टु स्टुडंटसाठी तर तर कसं असते, स्टुडंट आपण जे कसं डेली टार्गेट डिसाईड करतो की आज मला सेवन आवर्स स्टडी करायचं आहे किंवा फाईव्ह आवर्स स्टडी करायचा आहे, तर तेवढा स्टडी आपला झालाच पाहिजे. किती काम केलं आपण थकतो आणि त्यानंतर मग स्टडी करायचं जीवावर येते, पण असं नाही करायला पाहिजे. आपण जो डिसाईड केलेला स्टडी आहे तो कोणत्याही हालतीत कंप्लीट करायलाच पाहिजे. आणि दुसरी हॅबिट म्हणजे की पूर्ण स्टडी कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे पूर्ण टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर आपण हे चेक करायचं की आपण म्हणजे आज की किती आपलं कवर केलं आणि किती बाकी आहे. आणि उद्यासाठी पण टार्गेट डिसाईड करायचं की उद्या हे हे करणार आहे बा. तर हे केल्याशिवाय स्टु स्टुडंटनी झोपू नये. आणि आपल्याला मनात जिद्द ठेवायची, काही करून मला हे टार्गेट कंप्लीट करायचंच आहे, कारण की हे आपण निरंतर करत राहू तेव्हाच आपल्याला लाईफमध्ये कुठं अचीव सक्सेस अचीव होईल. त्यामुळे कसं टा क कंटिन्यू करत राहणं, आपलं जे डेली टार्गेट आहे ते डेली करत राहणं आणि काही पण ऑफ ऑब्स्टॅकल किंवा काही पण प्रॉब्लेम आले तरी पण ते जे आज नाही झालं समजून काही कारणाने नाही झालं ते उद्या काही म्हणजे काही केल्या व्हायलाच हवं. तर असं आपलं एक डिट डिटर्मिनेशन असं असायला हवं.